हॅलो नमस्कार, मी सविता. savita's lifestyle तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज चाललो आहे आम्ही दवाखान्यामध्ये. चार्जिंग आहे, पलटून आलटून पलटून चार्जिंग करून ठेवू.
हा.
फुल फुल चार्जिंग झाले पाहिजेत. हा हां दाखा नका लावू.
हा.
का आता चाललो होतो आम्ही नगरमध्ये. तर आता इथं जातानाच दिदीला आणि त्यांना कलर घ्यायचा होता म्हणून आम्ही इथंच थांबलो होतो आणि इथेच कलर घेऊन मग गाडीत घालून नगरमध्ये घेऊन गेलो. नगरमध्ये गेल्यानंतर आम्ही गेलो दवाखान्यामध्ये आणि दीदी गेली त्यांच्या घरी कलर देण्यासाठी. इथं आम्ही मम्मीला पण चालवलं होतं नगरमध्ये, कारण तिला पण तिच्या घरी जायचं होतं म्हणून मग तिला पण चालवलं, परंतु तिला काही गाडी भेटली नाही. इलेक्शन असल्यामुळे गाडी भेटली नाही, त्याच्यामुळे तिला परत माघारी घेऊन आलो.
नाही पडलाच नाही घेतला मग. टाका परत एकदा. परत नाही रिवर्स.
दवाखान्यातलं काम झालं आणि थोडंसं काही किरकोळ होईल ते असेल ते केलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो परत घरी.
इथं दिसतं पडलेलं. ते काय करायचं, ब्रेक दाबायचं आणि मग ते.
हा नाही, चालू झाली.
आता इथे एका दुकानामध्ये थांबलो होतो, आम्हाला घ्यायची होती सतरंजी. म्हटलं इथे विचारावं आहे का, परंतु इथं काय आम्हाला सतरंजी भेटली नाही, त्याच्यामुळे आम्ही परत घरी निघालो. हा आता हा दिवस आहे दुसरा, तुम्हाला दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्र येत आहे. तर आता हाही आहे संध्याकाळची वेळ आणि मला लावायचे झाडं. हॅलो हाय नमस्कार, मी सविता. savita's lifestyle तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट झालेला आहे. मला लावायचे झाडं, बरेच दिवस झाले झाडं आणून ठेवलेत, तर आता मला ती झाडं लावून घ्यायचेत. म्हणलं चला आता आज जरा वेळ आहे तर झाडं लावून घ्यावीत. ह्या पा ही आहेत झाडं आणि आता मी ह्या कुंड्यांनी झाडं लावून घेणार आहे. माती वगैरे सगळं भरून ठेवलं आहे, फक्त आता मला झाडं लावून द्यायचेत आणि पाणी घालायचं आहे. लागायला आला आहे आयुष आणि ते आहे मम्मी. थोडेसे कांदे होते ते खराब झालेत, ती काढते चांगले चांगले कांदे निवडून. आता मम्मी काढून घेते थोडी थोडी माती कुंड्यांच्यातली, त्याच्यानंतर मग झाड ठेवून ते आपल्याला लावून द्यायचं आहे. आयुष पण लागलाय मदत करू लागायला.
पहा, हे आहे संध्याकाळचं वातावरण. साडेपाच वाजले होते, त्याच्यामुळे आता वातावरण खूप छान दिसतंय इथं. पहा, माझ्या मम्मीने सगळी माती सगळ्या कुंड्यांच्यातली काढून घेऊन सगळी काही मदत मला झाडं लावण्यासाठी केली.
मऊ माती आहे ना चांगली. हा, माती.
मी करायला गेले की मला म्हणायची, थांबा थांब, तुझ्या हाताला लागेल, मीच काढते सगळं.
हा, एक ट्रॅक्टर भरून आणला ना सैदा.
मला काही करूनच देत नव्हती.
मग ते त्याला ते आता
अशी असते आई आपली.
झाडं लावाय आल्यावरती नव्हतं कारण त्याचं.
तिला जर थोडाही त्रास झाला आपल्याला तरी तिला त्रास होतो. त्याच्यामुळं तिला किती त्रास झाला तरी चालन, पण ती आई आपल्या आपल्या मुलाला किंवा मुलीला त्रास होऊन देत नाही. त्याच्यामुळं तिने सगळी काय कुंड्यांची माती काढून घ्यायची, मी फक्त झाड ठेवायचे आणि वरून माती घालायचे. बाकी सगळी मदत तीच करत होती.
तसं एका करता काढली एवढी वर पण ते जाते ऑटोमॅटिक गाळू होत. तेच काय नाही त्याला, त्यांच्या कुंड्या भरणंच तसं असतं बाई.
बघू दिवसात
ते झाले.
पहा, आता आलेत बबलू शेठ मदत करायला. लाईट लावतोय कारण थोडासा अंधार पडायला लागला होता, म्हणून त्यांनी लाईट लावून घेतली. आणि आयुष आणत होता पाणी झाडांना घालण्यासाठी. पलीकडच्या साईडला नळ आहे काढलेला, त्यामुळे तो बादल्या भरूनच आणत होता.
खराब तिथंच केलं सहज वाटायचं राहिलंय बरं का पोटभर.
कशात दादा पाणी घाल.
त्या बादली
हा अगं त्याच्यात सगळ्यांना टाकू परत, पण सध्या अंगात तसं थोडं थोडं वरून घालायचं.
नाही त्यांनी पोटभर.
कात्री आणायला पाहिजे होती ना कात्री.
हा, नाही त्यांनी ते असे रे होते धरून नाही फाडलं ग. नाही मग ते पण म्हणले कोणी फुटणार आहे.
फोडू नका, मी काढू का?
वर वर जाते ते.
वत वत सगळे वत.
आता अशी वर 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 त्याच्या आधी ते घेते सगळं. पाणी घाल. नाही का चांगलं वर बरा बरा त्या कुंडीत
साईडने साईडने वाचायचं,
असं
कडेला कडेला वत. फेकू नको ना बबलू,
जरा आली का ये ना मग ते फिरवा थोडं पाणी आलं तर सावकाश फिरव.
सावकाश वत ना, फेकू नको. काय असं फेकून होती त्यात का?
अरे वर बाळा अरे त्या कुंड्या भरल्यात का पलीकडे बघ बरं.
टाक.
मग भिजत आहे. काय कमी माती येणार.
नाही राहू दे, बस झालं. उकरलं नाही का जास्त तुम्ही?
उकारले उकारले उकार, जेवढं उकराय तेवढंच उकार. ह्या झाडावाने पण राहू हे बसन त्याच्यात आता. त्यांना काली माती टाकली.
नको टाकू.
बरोबर आहे, मग आपण होतो.
एक साईडला.
त्याच्यात डबल झाड होत नाही, याच्यात एका काढल्या सकट होती दोन्ही. कागद वर धरलं ते इकडून एक द्यायला लय कागद. अरे ती कुंडी अशी झाली.
साड्यांवर काय घालायचं?
वाळलं होतं तिच्यात वाळलं, त्याची फांदी अशी दिली, अशी दिसते. याची फांदी अशी दिस.
अर्धे.
असं ये ना, फिर ना जरा लांबून. ते नाही लोक लय लोक उकरू ते ते बसन ते.
बस का? बरोबर. याच्यात घेऊ का त्याच्यात घेऊ? तिच्यात कमी माती बरं का. एक ते वाळायला येलं ना, ते फुटणार आहे, ते वाळा नाही पाहिजे. आणि
थोडंसं खाली उकरा.
हा?
थोडंसं खाली उकरा.
ना.
हम्म. नाही, नको, सिंगलची लागते ना.
बस का मग आता एवढं एवढं हा येईन ते नंतर माती फुगल ना त्याला लगेच.
पाहते इथं सगळे झाडं लावूस तर जवळजवळ पूर्ण अंधार पडलेला होता, परंतु लाईट लावलेली होती त्यामुळे आमचं काम चालूच होतं. आता इथे माझी मम्मी रगडतीये धने. आता हे धने रगडूनच मगच लावायचे असतात, ते जर तसेच टाकले तर मग चांगले उगत नाही. आणि मी टाकत आहे इथं मेथी, थोडीशी मेथी घेऊन मी टाकलेली आहे ह्या ह्याच्यात कुंडीमध्ये. म्हटलं बघूया कशी येते.
मला जळजळ नाही होत, मला मळमळ होते ते
पहा आता इथे गावात वाजतायत फटाके. मतदान चालू होतं त्याच्यामुळे आता ते मतदान संपलेलं आहे आणि मग वाजतायत फटाके. पहा आता इथं मी थोडीशी मेथी टाकली आणि त्यानंतर मग थोडीशी हलवून ती बुजवून घेतली आणि त्यानंतर थोडं थोडं करून पाणी घालून घेतलं.
मग एवढी बसतात त्याच्यामध्ये धन. एक पैसा आहे मग एक कोण जाईल चांगली पांगूनच पाणी असं सारखं होतं, असं हात लावून वत ना ओलसर सडा टाकल्यावानी मग ते लोक अंग तसं.
वांग्याची येणार, दोन तीन मिरचीची येणार,
हा तीन वांग्याचे लावाय, पण वांगे वर पाहतात मस्त तीन बसत्यात.
वांगी नाही बसणार, कशी बसणार ती? मग लई असं त्याच्यात किती गच्चड होईल.
आणि वांग आहे ना, वांग असं जरी अंतराळ असलं तर ते जुळतच नाही. मस्त दिसत. बुचकी बुचकी हा बुचकी बुचकी अंग तसं अंग तसं जे ती यायची आणि घे आणखी ती मग किती आणि यांनीच चांगला कारला तर ये बियाची वर काढून मस्त कारले
पांगून टाकूस तोवर आता दुसऱ्या ह्याच्यात लावली मी कोथिंबीर आणि त्यानंतर मग पाणी घालून घेतलं त्याला.
कर बेसन त्या मोरच्याला घाल, मोरच्याला
थोडं थोडं घाला अगं असं तसं. हां,
माती भिजली पाहिजे त्यांची माती आतून भिजते.
माती भिजती. हम्म.
आता याच्यात एक
पहा पाचला वर आले, परंतु झाडं बिडं लावूस तर सगळं पूर्णपणे अंधार पडलाय. चला आता बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते मी झाडं कोणते लावले, काय केलंय. हा, फटाके वाजू राहिलेत गावात, फटाके वाजतायत.
पहा आता इथे माझे सगळेच काही झाडं लावून झालेले आहेत. आता इथे सगळे झाडं लावूस तोपर्यंत जवळजवळ मला सात साडेसात वाजले होते. बराच वेळ गेला हे सगळं झाडं वगैरे सगळं लावण्यात. आणि त्याच्यानंतर मग आता स्वयंपाक वगैरे सगळंच करायचं होतं, त्याच्यामुळं मग परत आलो खाली. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचं एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.